छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका 60 लिटर मिश्रणात दूध आणि पाणी आहे ज्यात 10% पाणी आहे. मिश्रणात पाणी 20% करायला किती पाणी जोडावे लागेल असा प्रश्न आहे. तर ह्याला तुम्ही दोन पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. तर त्या दोन पद्धतीमधली सर्वात प्रथम सर्वात सोपी पद्धत आहे मिक्सचर ॲलिगेशन. आता हा जर तुम्हाला कन्सेप्ट नाही कळाला तर ही पद्धत तुम्हाला अवघड वाटू शकते. मग सर्वात प्रथम हा व्हिडिओ बघायच्या आधी एक नोट म्हणून तुम्ही समजून घ्या की मी खाली लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल करून देतोय. तो पहिले 10-15 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ पहिले बघून घ्या. त्याच्यामध्ये मी मिक्सचर ॲलिगेशन मेथड थोडी व्यवस्थितरित्या कशी कशी वापरायची ते मी तिथे घेतलेलं आहे. तर त्याच पद्धतीचा आपण इथे वापर करणार आहोत आणि ती पद्धत म्हणजे ह्यामध्ये दोन पद्धतीने आपण त्याचा वापर करणार आहोत. एक म्हणजे पूर्ण पाण्यावरती सोडूया आणि पूर्ण दुधावरती सोडूया. म्हणजेच काय, दोन्ही केसमध्ये तुमचं उत्तर समान येणार आहे, पण काय आहे तुमचा थोडा कन्सेप्ट क्लिअर होईल म्हणून ह्यालाच मी दुधावरती पण सोडून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला मिक्सचर ॲलिगेशन पद्धत थोडेसे इझी लेव्हल जावी, म्हणजे समजावी, तुमच्या डोक्यात थोडासा त्याचा प्रकाश पेटावा. ठीक आहे. आता मिक्सचर ॲलिगेशन मेथडनुसार काय म्हटलेलं आहे बघा, 60 लिटर जे मिश्रण आहे, मी लिहिलं की 60 लिटर मिश्रण आहे. ह्या मिश्रणामध्ये पूर्ण पाण्यावरती सोडवतोय बघा, पाणी लिहिलंय मी, पाण्यावरती आपण ही गणित सोडवणार आहे पूर्णच. तर जे 60 लिटर पाणी आहे त्यामध्ये पाणी बघा किती आहे, 60 लिटर मिश्रण आहे त्यामध्ये पाणी आहे 10%. मग आपण पूर्ण पाण्यावरती सोडत आहे म्हणून मी इथे 10% काय लिहिलं, पाणी लिहिलं. आता काय करत आहोत की मिश्रणात किती पाणी जोडावे आपल्याला माहिती नाही की ह्याच्यामध्ये किती पाणी टाकायचं आहे. मी मानलं की ते एक्स लिटर पाणी असेल. ठीक आहे, हे 60 लिटरचं मिश्रण होतं, आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत एक्स लिटरचं. तर हे जे काही पाणी टाकणार आहोत त्यांचं कॉम्बिनेशन हे किती झालं पाहिजे, म्हणजेच काय, ह्या दोघांचं ज्यावेळेस मिश्रण होईल 60 लिटर प्लस हे एक्स लिटर हे किती झालं पाहिजे, तर 20% या दोघांचं मिश्रण होऊन उत्तर यायला पाहिजे. मग आपण मिक्सचर ॲलिगेशनमध्ये जो दोघांचं मिश्रण होतं ते आपण बरोबर मध्ये लिहितो. मग एक्स लिटर हे काय टाकणार आहोत आपण, पूर्ण पाणी टाकणार आहोत. बघा पाण्याचा विषयवरती चालू आहे, 60 लिटरमध्ये 10% पाणी आहे आणि हे आपण एक्स लिटर जे टाकणार आहोत ते पूर्ण पाणी आहे. काय आहे, पूर्ण पाणी आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 100च्या 100% काय असणार आहे, तर पाणी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, तिरकस वजाबाकी करत असतो. मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीमध्ये तिरकस वजाबाकी करत असतो. मग 100मधनं 20 वजा केले, 100मधनं 20 वजा केले तर 80 येतात.
20मधनं 10 वजा केले तर 10 येतात आणि हे जे खाली येत असतात ते नेहमी गुणोत्तरात असतात. गुणोत्तरात असतात म्हणजे यांच्या संख्येमधला जो काही कॉमन फॅक्टर आहे तो कट करायचा, म्हणजे किती येईल 8 1. मग हा जो 8 1 आलेला आहे तर हा 60 लिटर बरोबर आलेला आहे तुमचा 8, तर 1 म्हणजे एक्स लिटर बरोबर किती आलेला आहे 1. ह्याच्याच उलट तुम्ही काय म्हणू शकता, हे जे 8 युनिट आलेलं आहे, हे जे 8 युनिट आलेलं आहे ते बरोबर आहे 60 लिटर. मग आपण पाणी किती टाकणार आहोत, 1 युनिट बरोबर किती, बघा 8 बरोबर किती तर 60 आलेलं आहे. मग 1 युनिट जे आपण पाणी टाकणार आहोत 1 युनिट बरोबर किती, इथे तिरकस गुणाकार करा तर x बरोबर किती येणार आहे 60 गुणीला हा 1 तिकडे जाईल, भागाकारात किती येणार आहे तर 8 येणार आहे. मग आपण ह्याला सॉल्व केला तर किती येईल 15 चोक 60 आणि खाली 15 दुनी 4 दुनी 8, मग इथे येईल 7.5 लिटर एवढं आपण काय टाकणार आहोत त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की काय उत्तर येणार आहे आपलं 7.5 लिटर. ठीक आहे, 7.5 लिटर पाणी येणार आहे. आता ह्याला आपण सोडूया कशावरती, तर दुधावरती सोडूया. हा झाला पाण्यावरचा प्रश्न, सेम कन्सेप्ट आहे, फक्त आता थोडासा व्यवस्थितरित्या समजून घ्या. काय आहे बघा, दुधावरती सॉल्व करणार आहोत. आता पूर्ण दूध कन्सिडर करायचं आहे. 60 लिटर मिश्रण आहे, मी घेतलं की 60 लिटर मिश्रण आहे. 60 लिटर मिश्रणामध्ये इथे 10% पाणी आहे, 60 लिटरमध्ये 10% पाणी आहे, म्हणजे 90% काय असणार आहे तुमचं दूध असणार आहे. आता दुधावरती सॉल्व करतोय म्हणून पूर्ण दूधवरती 90% दूध आहे. आता काय होणार आहे, जे आपण पाणी टाकणार आहोत एक्स लिटर जे पाणी टाकणार आहोत त्यामध्ये दूध आहे का, तर आपण पूर्णच्या पूर्ण पाणी टाकणार आहोत, म्हणजे 0% ह्याच्यामध्ये काय असणार आहे दूध असणार आहे. आणि ह्याचं कॉम्बिनेशन करून दुधाचे टक्के किती यायला पाहिजे, तर मिश्रणातील 20% पाणी व्हायला पाहिजे, मिश्रणात 20% पाणी व्हायला पाहिजे, म्हणजे 80% काय असणार आहे तुमचा दूध असणार आहे. ठीक आहे, मग हा जो 80% आहे हा बरोबर मध्ये लिहिला आपण आणि परत तिरकस वजाबाकी केली, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. 80 मधनं 0 वजा केले तर राहतात 80. 90 मधनं मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, 90 मधनं 80 गेले किती राहिले 10. हा 0 हा 0 कटला, परत 8 1 आलं, हे 60 लिटर, 60 लिटर म्हणजे 8 युनिटची किंमत आहे 60, 8 युनिटची किंमत आहे 60, तर एका युनिटचे आपण किती किंमत मानली एक्स, एका युनिटची किंमत एक्स, म्हणजे हा किती लिटर दूध पाणी टाकणार आहोत, तर सेम 60 गुणिला 1 छेदामध्ये 8 म्हणजेच किती 7.5 लिटर.
ठीक आहे, आता जर तुम्हाला हे उत्तर कळालं असेल, ही कन्सेप्ट थोडीशी कळाली असेल, तर आता होतंय काय, तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करायचं. समजा काही विद्यार्थ्यांना कन्सेप्टच समजत नाही की काय होतंय. कन्सेप्ट काय बघा, पहिले 60 लिटर काय होतं, मिश्रण होतं, त्याच्यातला 10%, मग 60चे 10% म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की 6 लिटर हे काय आहे, पूर्ण पाणी आहे. आता 60 लिटरमध्ये आपण काहीतरी किती टाकणार आहोत, तर पाणी टाकणार आहोत एक्स लिटर. मग एक्स लिटर पाणी टाकल्यानंतर हे जे 6 प्लस एक्स लिटर आहे हे किती झाले पाहिजे, तर हे स्वतः 20% झाले पाहिजे. कशाच्या, तर ह्याच्या. मग आपल्याजवळ उत्तर आहे समजा 7.5 लिटर. मग ह्या पूर्ण मिश्रण किती होणार आहे, 60 लिटर प्लस 7.5 लिटर म्हणजे 67.5 लिटरमध्ये किती भाग, तर ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी टाकलं होतं आपण 7.5चं, तर 6 अधिक 7.5 म्हणजे 13.5 लिटर एवढं काय आहे, पाणी आहे. 67 टोटल मिश्रण झालं आहे 67.5, त्यापैकी 13.5 लिटर का आहे, पाणी आहे. तर हे पाणी बघा किती लिटर आहे, 67.5 गुणीला, आता टक्केवारी काढायचं असेल तर गुणीला 100 किंवा ह्याचे 20% हे येतात का बघा, 67.5चे 20%, कारण की 20% यायला पाहिजे ना, 67 पॉईंटचे 20%, 20% म्हणजे भागीला 100, तर 1/5, मग 5 1 5, 5 1 5, खाली उरला 1, 5 त्रिक 15, खाली किती उरले 2, 5 5 25. बघा 13.5 आलेलं आहे. किंवा तुम्ही ह्यालाही जरी सॉल्व्ह केलं तर किती येणार आहे, ऑब्व्हियसली उत्तर 20% येणार आहे. म्हणजे आपण जे 7.5 लिटर पाणी टाकलेलं आहे ते एकदम योग्य आहे. काही विद्यार्थ्यांनी ह्याचं उत्तर 6 लिटर सांगितलेलं आहे. मी सांगतोय तुमचा जो कोणी टीचर असेल, ज्या काही तुमच्या कन्सेप्ट असेल, ह्या सरासर चुकीच्या आहेत. स्वतःला थोडंसं ब्रॉड माइंडने विचार करायला भाग पाडा आणि थोडासा क्रॉस चेक करायचा प्रयत्न करा. बघा 20% पूर्ण मिश्रणाच्या 20% जे काही तुम्ही 6 लिटर टाकणार आहात, म्हणजे मी 6 लिटर टाकलं तर 66चे 20% किती होईल, तर भागीला 5 म्हणू शकतो आपण. तर भागीला 5 केल्यानंतर किती येईल, काहीतरी उत्तर येईल. बघा 5 1 5, खाली किती उरले, 5 1 5, खाली उरला 1, 5 त्रिक 15, खाली किती उरला, परत 1 उरला, 5 दोन्ही 10, म्हणजे 13.2 येणार आहे. पहिले 6 लिटर होतं, आता पूर्ण मिश्रण किती झाले 13.2, म्हणजे किती 7.2 होईल. तर हे पण उत्तर तुमचं जस्टिफाय होत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या चुका तुम्ही एक्झाममध्ये टाळायचा प्रयत्न करा.
जर कोणाला आपल्या तुमचे काही डाऊट्स असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे बघा. हा QR code तुम्ही स्कॅन करू शकता आणि तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही हा QR code scan करा राईट साईडचा. धन्यवाद.